उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीच्या. शब्द सुरांचा हार गुंफूया मराठीचा, लढा लढूया, प्रहार करूया मराठीचा.
उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा. उंच करूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठीचा.
नमस्कार मंडळी, झेंडा मराठीचा हा मराठी भाषेसाठी काम करणाऱ्या, मराठी शाळांचं संवर्धन करण्यासाठी काम करणाऱ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी अशा शुभेच्छा आपण मराठी दिनाला सगळेच एकमेकांना देत असतो. पण खरोखर आज मराठी शाळा जोपासण्याची, मराठी भाषेचं संवर्धन करण्याची गरज निर्माण झालेली आहे आणि त्यामुळेच मराठी शाळा वाढवण्यासाठी, जोपासण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या, मराठी भाषेचं संवर्धन करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या आणि आणि मराठीवर प्रेम करणाऱ्या अशा सगळ्यांना एकत्र आणणारा हा आमचा मंच आहे. मंडळी, आपणही मराठी भाषेवर प्रेम करताना मग आमच्या ह्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या ह्या झेंडा मराठीचा या यूट्यूब चॅनलवरून आजवर मराठीत शिकलेल्या, मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या, मराठीपण जपणाऱ्या, मराठी संस्कृती जोपासणाऱ्या अनेक कलाकार, तंत्रज्ञ, तज्ज्ञ अशांना आपण भेटलो आहोत. आजही आपण भेटणार आहोत अशाच एका उमद्या व्यक्तिमत्वाला, ज्या स्वतः उत्तम कलाकार आहेत, त्याचबरोबर उत्तम लेखिकाही आहेत आणि चित्रकर्ती आहेत. त्याचबरोबर आपल्या सुप्रसिद्ध पित्याचा म्हणजे रत्नाकरजी मतकरी यांचा लेखनाचा आणि कलेचा वारसा समर्थपणे पुढे नेत आहेत. चला जाणून घेऊया त्यांच्याकडून आपल्या या अभिजात मराठी भाषेबद्दल, मराठी संस्कृतीबद्दल त्यांना काय वाटतं आणि त्यांची काय मतं आहेत.
नमस्कार पालक मित्रांनो.
आज तुमच्याशी माझ्या खूप आवडत्या विषयावर हितगुज करायचे आहे. मराठी हा मुळात माझा आवडता विषय आणि त्यातून मराठी शाळा. मला सांगायला आवडेल सुरुवातीपासून. सुरुवात ही की मी लहान असताना माझ्या वडिलांनी म्हणजे रत्नाकर मतकरींनी लेखक असूनही मला इंग्लिश मीडियममध्ये घातलं होतं. त्यांचा वेगळा विचार होता. त्यांना असं वाटत असावं की शेक्सपियरपर्यंत सगळ्या गोष्टी मी शिकेन इंग्लिश माध्यमातून. काही असो, पण त्यावेळी माझ्या आजोबांनी म्हणजे समीक्षक माधव मनोहरांनी त्यांना असं सांगितलं की नको, हिला मराठी शाळेत घालूया. आणि आज मी तुमच्यासमोर आहे. मी स्वतः उदाहरण आहे इंग्लिश मीडियममधून मराठी मीडियममध्ये, म्हणजे शाळा सुरू व्हायच्या आधीच माझी शाळा बदलली गेली. परंतु बाबांनी ते ऐकलं आणि मला असं वाटतं ते खूप मोलाचं होतं. घरात साहित्य होतं, लेखकाचीच मुलगी होते, त्यामुळे मला असं वाटतं की मराठीत मी शिकले याचा प्रचंड फायदा मला झाला. आणि आज मराठी माध्यमामध्ये शिकणारी मुलं आणि इंग्लिश माध्यमामध्ये शिकणारी मुलं यांच्यामध्ये मला वाटतं एक फरक पडतो. आपल्या मातृभाषेत आपण विचार करायला शिकणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि इंग्लिश माध्यमात शिकून किंवा कुठल्याही वेगळ्या माध्यमात शिकून मग मराठीमध्ये तो विचार ट्रान्सलेट करणं <laughs> किंवा भाषांतरित करणं ह्यापेक्षा आपल्याला जे म्हणायचं आहे किंवा जे सांगायचं आहे, जे समोरच्यापर्यंत पोचवायचं आहे ते आपल्या भाषेत असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आपण मराठी माध्यमातून शिकणं किती महत्त्वाचं आहे हे मला खूप जाणवलं. मी आज काम करते मराठी सिरियल्समधून म्हणा किंवा बाकी मराठी नाटकांमधून. लहानपणापासून मी नाटकातच मोठी झाले. मी विचार करते की मी जर मराठीत शिकले नसते तर मी काय रीतीने ही नाटकं की कशी केली असती, किंवा मी ती वाचताना आता मी घडाघडा वाचू शकते, त्यानंतर विचार करू शकते की ही भूमिका कशी आहे, हे सगळं मी कसं केलं असतं, हा मला प्रश्न पडतो. त्यामुळे मला असं वाटतं की मराठी माध्यमातल्या शाळा या आपल्या मुलासाठी, आपल्या पाल्यासाठी अत्यावश्यक आहेत. आता मला हे कळू शकतं, मी स्वतःसुद्धा एक पालक आहे, त्यामुळे मला कळू शकतं की तुम्हाला असं वाटत असेल की वेगळ्या भाषेत शिकलं नाही, इंग्लिशमध्ये शिकलं नाही तर माझा पाल्य, माझं मूल हे जगात सगळीकडे वावरायला सक्षम होऊ शकेल का? तर का नाही?
जर आजपर्यंत आपल्या आधीच्या पिढ्यांनी वेगवेगळ्या भाषा आत्मसात केल्या, हिंदी आत्मसात केली आपण, इंग्लिश आत्मसात केली, इंग्लिशमध्ये पूर्वी जे सुंदर लिखाण आपल्या माणसांनी केलं आहे, आपल्या आधीच्या पिढ्यांनी केलं आहे, मला वाटतं तेवढं सुंदर इंग्लिशमध्ये आजही लिहिणं खूप कमी आहे. का? कारण त्यांनी ती ती भाषा महत्त्वाची समजली आणि मुख्य म्हणजे मराठीमध्ये त्यांनी जे जे काही स्वतःला म्हणायचं होतं ते म्हणण्याची ताकद कमावली. त्यासाठी मला वाटतं मराठी माध्यम हे खूप आवश्यक आहे. त्या माध्यमात आपण विचार करणं आणि स्वतःला शोधणं, मला वाटतं ही खूप महत्त्वाची गोष्ट असते की आपण स्वतःला शोधणं. मी स्वतः लहानपणापासून खूप अंतर्मुख प्रकारातली होते. जरी मी नाटकांमध्ये कामं करत होते, जरी मी वेगवेगळ्या साहित्य प्रकारांशी अगदी जवळून संपर्कात होते, तरीसुद्धा मी स्वतः अभिनेत्री आहे हे सुद्धा मी आपण कोणाला सांगत नसे, पाचव्या सहाव्या वर्षापासून नाटकांमध्ये कामं करून सुद्धा. तर असं अंतर्मुख असताना जर मला माझ्या भाषेची साथ मिळाली नाही तर मी पुढे कसं जाणार? त्यामुळे त्या दृष्टिकोनातनं मी माझ्या भाषेत ठामपणे सांगू शकले, मला जे करायचं होतं ते करू शकले. त्यासाठी मला वाटतं या माध्यमाचा खूप उपयोग झाला. आणखी एक मला आठवण सांगावीशी वाटते. मी शिशुविहार शाळेत शिकले. शिशुविहार ही शाळा आपल्याकडे मॉन्टेसरी म्हणजे लहान मुलांशी कसं वागावं, लहान मुलांची शाळा कशी असावी हे मॉन्टेसरी जी आपल्याकडे आणली त्या ताराबाई मोडकांच्या शाळेत मी शिकले. त्याचं महत्त्व असं की त्यांनी मराठीमधून पहिल्यांदा आपल्या महाराष्ट्रात मॉन्टेसरी आणली. मग आपल्याकडे जर मराठी भाषेतच पहिल्यांदा शाळेत अगदी लहान, जे आता आपण पाहतो की पहिलीच जात नाही आपण डायरेक्ट ना, आधी खूप मॉन्टेसरीनी जे जे काही शिकवले ते चार पाच वर्ष मूल शिकत असतं आणि मग ते पहिलीत जातं. तर हे जर महाराष्ट्रात मराठीत आलेलं आहे आधी, तर मराठी दुय्यम कशी असेल? त्यामुळे मला वाटतं मराठीचा प्राधान्याने विचार तुम्ही करायला हवा. हां, हे खरं आहे की काही वेळा तुम्हाला असं वाटतं की मराठी माध्यमात तसे शिक्षक असतील का? आमच्या वेळी असे शिक्षक मला तरी आठवत आहेत की जे आमच्यामध्ये अगदी मनापासून रस घ्यायचे, प्रत्येक मूल काय करतंय कसं आहे याची त्यांना पक्की जाणीव असायची. ही जाणीव असलेले शिक्षक आज मराठीत असतील का असं तुम्हाला जरूर वाटू शकतं, पण का नाही? मला वाटतं आमच्यासारखे मराठीबद्दल आत्मीयता असलेले खूप लोक इथे आहेत. खूप शाळा अशा ध्येयवादाने चालवतायत लोक.
या झेंडा मराठीचामध्ये तुम्हाला असं नेहमीच पाहायला मिळत असेल की कोण कोणत्या शाळा कोणकोणत्या प्रकारांनी चालवणारी मंडळी आहेत. मग त्या शाळांमधून मराठीचा दर्जा चांगला नसेल असं कसं होईल? तुम्ही पारखून घेऊ शकता, तुम्ही शाळांमधनं जाऊन विचारपूर्वक निर्णय घेऊ शकता, पण आधीच ठरवायचं की मराठी शाळेत मुलाला घालायचंच नाही असं मात्र करू नका, कारण त्या मुलाला त्याच्या मातृभाषेत शिकायचा हक्क आहे आणि तसं शिकल्यामुळे नंतर वेगळ्या भाषा तुम्ही शिकवू शकतातच ना. जसं इंग्लिश घरी करून घेऊ शकता, तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये घातलं तर तुम्हाला मराठी घरी शिकवावंच लागेल ना, मग मराठी माध्यमात त्याला शिकू दे. इंग्लिश, हिंदी एवढ्या दोनच का, आणखी कितीतरी भाषा मूल शिकू शकतं. बऱ्याच मुलांना वेगवेगळ्या भाषा शिकायची आवड असते, पण तुम्ही त्यांना मूळची भाषा मराठी द्या, एवढंच मला वाटतं. कारण आज आपल्याला महाराष्ट्रात आपली भाषा टिकवण्याची गरज आहे. प्रत्येक देशात आपण पाहत आलो, जर इतिहास पाहिला तर स्वतःच्या भाषेत विचार करू शकणारे नागरिक जिथे आहेत तिथे खूप उत्कर्ष झालेला आहे. जसं आपण जपानचं उदाहरण घेऊ शकतो, अमेरिकेचं उदाहरण घेऊ शकतो. मग आपण आपल्या मुलांना त्या सुविधेपासून वंचित का ठेवायचं? त्यामुळे निश्चितपणे मी तर असं म्हणेन की मराठी शाळेत शिकून आमचं काहीही नुकसान झालं नाही. मी, माझा भाऊ, आज आम्ही साहित्यिक तर आहोतच, पण प्रत्येक पावलोपावली आम्हाला आमचं मराठी चांगलं असल्याचा खूप अभिमान वाटतो आणि उपयोग होतो. मला वाटतं तो उपयोग सगळ्यांनी आपल्या मुलांना करून द्यायला पाहिजे. एक गोष्ट मला नेहमी जाणवते की काही वेळेला पालकांना असं वाटत असतं की एक काही प्रमाणावर न्यूनगंड असतो की आपल्याला इंग्लिशमध्ये न शिकल्यामुळे आपण इंग्लिशच्या बाबतीत मागे राहिलो, त्यामुळे जगात आपलं मूल मागे राहील का? तर मला वाटतं तसं काही नाही आहे. आपण मागे राहिलो असलो जर का, तर ते आपण इंग्लिश भाषेची वेगळी तयारी केली नाही म्हणून राहिलो आहे. त्याचा मुळातच इंग्लिशमध्ये शिकण्याशी मला वाटतं काही संबंध नाही आहे. मराठीत शिकूनसुद्धा इंग्लिश छान असू शकतं, असायला हवं. तर तेवढं जसं आपण गणिताचा अभ्यास करतो, जसं आपण विज्ञानाचा अभ्यास करतो, तसा इंग्लिशचा अभ्यास करायचा आहे, बाकी काहीच नाही. पण त्यासाठी मराठी मागे ठेवून इंग्लिशचा अभ्यास करावा असं नाही होता कामा. दुसरं आणखी एक असं पाहण्यात येतं की आताच्या इंटरनॅशनल स्कूल्स म्हणा किंवा इंग्लिश माध्यमातल्या शाळा म्हणा, या जास्त चकचकीत वाटतात किंवा त्यांचं सगळं खूप अत्याधुनिक वाटतं.
तसं असू शकतं, परंतु मराठी शाळेत ते नाही आहे असं कुठे आहे? मराठी शाळांमध्ये सुद्धा जीव तोडून शिकवणारे शिक्षक आहेत. काही प्रमाणावर असेही शिक्षक आहेत की जे आपल्या आपल्याकडे शिकणाऱ्या मुलांना आपल्या स्वतःच्या विकासापेक्षाही जास्त प्राधान्य देत आहेत, कारण ती आपली संस्कृती आहे. आपण जे देतो, गुरु म्हणून जे करतो, ते आपल्या शिष्याला जास्तीत जास्त पुढे नेणाऱ्या गोष्टी आहेत की नाही त्या, हे पाहणं हे आपल्या संस्कृतीत आहे. निश्चितपणे संस्कृतीचा हा भाग आहेच. आई जेव्हा मुलाला शिकवते, जीव तोडून शिकवते, कारण मराठी संस्कृतीत ते खूप आहे की आपल्या मुलाला सर्वस्व देणं. तसंच आपल्या गुरूंचं पण आहे. मला आठवत आहेत की माझे गुरु म्हणजे मराठीच्या टीचर्स ज्यांची मी लाडकी होते, आणि चित्रकलेच्या चित्रकलेच्या माझ्या बाई वाकरेबाई होत्या, त्या तर मला आजही फोन करतात. कोणतीही चांगली गोष्ट असेल तर त्या मला सांगतात, हां ही पाहिली हां तुझी. तर मला असं वाटतं असं जीव तोडणं हे मराठीमध्ये आहे, कारण ते आपल्या मराठी संस्कृतीत आहे. तर ते आपल्या मुलाला जरूर द्या. कुठलीही भीती बाळगण्याची गरज नाही. हां, तुम्ही सावधपणे पावलं उचलू शकता. जी शाळा निवडाल ती शाळा चांगली आहे ना हे पाहू शकता. आणि जर सगळ्याच पालकांनी असं म्हणायचं ठरवलं की आम्ही मराठीत जाणार नाही, तर मराठीमध्ये चांगले स्टुडंट्स असणार कुठून? चांगले शिष्य आपल्या चांगल्या शिक्षकांना मिळणार कुठून? त्यामुळे आपली जबाबदारी आहे, मला असं वाटतं. आज मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. तो दर्जा का मिळाला आहे? कारण ती भाषा मोठी आहे, जुनी आहे, विशेष आहे. त्या भाषेमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर साहित्य निर्मिती झालेली आहे. मोठमोठे विद्वान या भाषेत होऊन गेले. तर ती भाषा जगवणं आणि त्या भाषेचा अभिमान बाळगणं, ती भाषा आपल्या पाल्याला पहिल्यापासून येते ना पाहणं, हे मला वाटतं पालक म्हणून आपलं कर्तव्य आहे. आणि त्या पाल्याला जर का आणखी वेगळ्या गोष्टी शिकवण्याची गरज असेल तर ती आपण नक्कीच करणार आहोत, कारण आपण पालक म्हणून आपलं कर्तव्य करणारच आहोत. मग मला वाटतं घाबरायची काहीच गरज नाही. मराठी भाषेतून मुलाला शिकू द्या. अगदी जन्मल्यापासून जी भाषा त्याच्या कानावर पडते, जी भाषा घरात आसपास महाराष्ट्रभर त्याला ऐकायला मिळते, ती त्याला चांगली शिकू द्या. त्या भाषेत वेगवेगळे शब्द आहेत, वेगवेगळ्या म्हणी आहेत, त्या सगळ्याचा त्याला आनंद घेऊ द्या आणि त्याच्यामुळेच आपली मराठी भाषा पुढे जाणार आहे, नाहीतर ती कुठेतरी थांबेल. तर ती न थांबू देणं आणि त्यासाठी आपण सकारात्मक दृष्टीने प्रयत्न करणं हे आवश्यक आहे आणि ते फक्त आपली पुढची पिढीच करणार आहे.
त्यामुळे आपला न्यूनगंड सोडून आपली पुढची पिढी आपल्यापेक्षा मराठी अधिक उत्तम कशी बोलेल आणि आपल्या महाराष्ट्राची शान कशी होईल हे मला वाटतं आपण पाहायला हवं. आपल्या झेंडा मराठीनी मराठी भाषा वाढावी, तिचं जतन व्हावं यासाठी पुढाकार घेतला आहे. मला वाटतं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि यासाठी मला वाटतं आपले सगळ्यांचे हात झेंडा मराठीच्या सहकार्यासाठी पुढे यायला हवेत. मी तर आहेच, मला वाटतं तुम्हीसुद्धा मराठीच्या प्रसारासाठी आणि सतत वाढीसाठी नक्कीच प्रयत्न कराल. धन्यवाद.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.